नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलो नागठाणेच्या मैदानामध्ये. या मैदानामध्ये कोणती कोणती बैल आले ते आपण हे भाग एकच्या मार्फत पाहिलंच, परंतु अजून बैल या मैदानात दाखल होत आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा.
नमस्कार.
काय लवकर आलाय आज मैदानात?
आज आलोय परत.
आज कुणाला आणले कसं काय?
बारड आणला.
भारत आला मित्रांनो. आज पायरा वगैरे कसं काय नियोजन?
पहिला आपला कंजनखेडचा मानिक.
बर बर, चांगला पायरा आहे आज. मुंबईला नाही गेला का रात्री?
आलो रात्रीच गेलतो, काल गेलो होतो, रात्री आलो.
बर, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
आज काय सर्वजण आलं की?
हो, टीम आहे तिकडं उतरवायचं.
चला, टीम इकडे आहे, छकडं उतरवायचं. नमस्कार, गाव कोणतं दादा?
दातेवाडी.
तुमचं नाव काय? नाव काय तुमचं?
शिवराज गाडी.
बर, आज कसं काय नियोजन, पायरा वगैरे काय?
नियोजन ते ड्रायव्हरने केलं.
बर बर, महादेव ना?
हां, मग
महादेव आपण दाखवलेलं मला वाटते मागच्या मैदान. मैदान कुठली झाली म्हटलं तरी?
मैदान विरकरवाडीत राहिला आहे, दोन चार मैदान राहिलं.
बर, प्युअर खेळर आहे. घरचे घ्यायचं आहे, विकत घेतलं.
नाही.
बर, चला शुभेच्छा. नमस्कार ना, गाव कोणतं तुमचं?
संभाजीनगर.
बरं, आज कोणती बैल आणलीत कसं काय?
आज हरण्या आणलाय.
हरण्या संभाजीनगरचा आणि मथुर छत्रपती संभाजीनगर. आज कसं काय नियोजन, पायरा वगैरे काय?
पायरा हरण्याचा पायरा कळंबीच्या शंभू सोबत.
बर, आणि पलीकडे
याचा कोणता?
बाजा.
साताऱ्याचा बाजा.
बाज्यासोबत. चांगले पैरे आहेत दोन्ही पण. चला शुभेच्छा तुम्हाला. किती किलोमीटरवरून आलं?
आम्ही किमान साडेतीनशे किलोमीटर.
साडेतीनशे. चला शुभेच्छा. मित्रांनो, चिपळूणचा बिरजा पण आलाय बघा. आणि ह्याचं नाव काय?
वस्ताद.
वस्ताद. लांबून आला की चिपळूण म्हटलं?
हो.
पहिल्यांदाच आलाय का या भागात?
हा, दुसऱ्यांदा आले.
थंडी वाजते की?
थंडी भरपूर आहे.
चिपळूणला पण आहे की थंडी?
हो,
आहे ना. बरं, आज कसं काय नियोजन बिरजाचं काय पायरा वगैरे काय?
आपलं स्वतःच आहे.
घरची गाडी पळणार आहेच, घरची गाडी पळणार आहे मित्रांनो.
हो, घरची.
चला शुभेच्छा तुम्हाला. बरंच लांबून आलाय तुम्हाला आणि एक प्रकारे बैल पण दाखवतील करून.
ठीक आहे. होय.
मला वाटतं तुमच्या इकडं कसल्या स्पर्धा असते ते चिखलगट्टा वगैरे असते?
चिखलाचा ना नागर.
मग हे पहिल्यांदाच आलेत का तीन फेऱ्याला?
हे आपल्या इकडे प- दुसऱ्यांदा आले, ते बैल दुसरे होते पहिल्यांदा.
हा, बरं, प्रॅक्टिस आहे का यांना मग तीन फेऱ्याची वगैरे अशी आहे ना?
हो हो, होय होय.
चला शुभेच्छा मित्रांनो.
ठीक.
चालू सीझनचा गुलालाचा बादशाह म्हणजे निंबूतकरांचा सुंदर पण आला बघा या नागठाणेच्या पारंपरिक मैदानामध्ये. नमस्कार. काय गॅपवर सध्या तरी कमीच दिसतोय आता जरा
अं, नाही, आज पाच सहा दिवसाच्या गॅपवर काढतोय.
पाच सहा दिवस, कारण पैरे पण भरपूर समोरून येत असतील त्यामुळं
हा हा, चांगलं. हा
कसं फेस कसं करताय आता? म्हणजे सुरुवातीला म्हणजे जरा अडचणी आल्या, आता एकदमच पैरे येत आहेत,
हा, आता हा आता नाही काय अडचण आता. पहिले होती त्याच्यामुळे काय अडचण.
सगळं कसं मॅनेज कसं करताय? म्हणजे सगळे सर्वांना बैल द्यावा लागते.
हा, का तर ती माऊली शेती करतो नियोजन त्यांचं सगळं.
बर बर बर, सुंदर, बरेच कष्ट घेतले ना.
हा
घरच्या गायचं ना, घरच्या गायचं.
हा
चला शुभेच्छा. मग आज कोणासोबत पळणार आहे?
आज ह्याच्या बरोबर नवीन खांद्या नाही.
खंड्या. बर बर बर, चला शुभेच्छा. का गाव कोणतं जातं तुमचं?
दहीगाव.
बर, आज नाव काय आहे?
पाखरे.
पाखरे आला मित्रांनो दहेगावचं. माळशिरस भाग आहे.
हा.
बर, लांबून आलं, किती किलोमीटर?
एकशे
बर, आज कसं काय पायऱ्या वगैरे कसं असणार काय? कुठलं?
रामाशेठ शिरूर.
शिरवळचं. बर, चांगला पायऱ्या आहे. रामाशेठ आणि पाखऱ्या पळणार आहेत मित्रांनो. चला शुभेच्छा. नमस्कार शेठजी, काय म्हणताय आज कोणता बैल आणलाय, कसं काय?
शंकर आहे पेरला.
पेरल्याचा शंकर आलाय मित्रांनो. मोठ्या मापाचा बैल आहे. किती जाती झाला आता?
दुसरा होता आता आता
दुसरं चौसं झालं. बर, अजून उंची वाढणार ते. मला वाटतंय चौशामधला सर्वात उंच बैल म्हणावं लागेल, म्हणजे त्या रेंजमध्ये आहे शंभर टक्के.
आता दुसरा झाला.
हा, पळ वगैरे कसं आहे म्हणजे स्टेपिंगला वगैरे काय?
दोन्ही खांदे, दोन्ही खांदे कडेपर्यंत.
ब बर बर बर, डेंगा वगैरे चांगले पडत असणार स्टेपिंगला, काय प्रॉब्लेम नाही. आज कसं काय नियोजन पायरा वगैरे काय?
आज जरा पुण्याचा बैल आहे, शंभू म्हणून बैल आहे.
पुण्याचा बैल. बर बर, शंभू आणि आज पळणार आहेत शंकर. चला शुभेच्छा तुम्हाला. वैजापूरचा विमान सुद्धा आला बघा या नागठाण्याच्या मैदानामध्ये. नमस्कार, आज कसं काय नियोजन पायरा वगैरे कसं असणार आहे?
ते मित्रांनी पायरा केलाय.
बर बर, कोणत्या खांदी पळतो?
दोन्ही खांदी पब्लिक फोर बाय.
दोन्ही खांदी पब्लिक. बर, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो एम आर एक्स हंड्रेड पण आला बघा. अं, गाव कोणतं?
हिंजवडी.
हिंजवडी. काय बरं गाडीचंच नाव द्यावं असं काय, म्हणजे गाडीचं आर एक्स हंड्रेड नाव दिलं बैलाला,
नाही, एम आर एक्स हंड्रेड बैलाच पहिल्या मालकाचं नाव होतं एम आर.
मालकांचं नाव होतं. बर, आज अं, कुणासोबत पायरा वगैरे?
हा. पिंपळे सौदागरचा रुद्रासोबत.
रुद्र. बर, स्पीड पण तसंच असणार आहे.
हा, दोन्ही खांदी असतो.
कोणत्या खांदी पळतो? दोन्ही खांदी. चला शुभेच्छा तुम्हाला. फलटणचा रॉबिन पण आलाय बघा या नागठाणीच्या मैदानामध्ये. टरकुरोळीचा शंभू पण आलाय बघा या नागठाणीच्या मैदानामध्ये. अमोल नावडकर यांचा तेजा पण आलाय बघा या नागठाणीच्या मैदानामध्ये. नमस्कार, काय म्हणताय आज कसं काय नियोजन पायरा वगैरे कसं काय असणार आहे? काय चचेगावच्या बादल सोबत पळणार आहे आज तेजा मित्रांनो.
चचेगावचा बादल.
चला शुभेच्छा तुम्हाला. काय म्हणताय, आलाय मैदान आज कुठल्या गाडीवर आहेत?
संग्राम आहे शिरवळ.
बर बर,
रामा शेट आहे, दोन आहेत गाड्या.
काय बरेच वर्ष परंपरा आहे ना मैदानाला,
हो, मग चांगलं जुनं जुनं नामांकित मैदान आहे चांगलं.
जुनं मैदान आहे. होय, चला शुभेच्छा. कार काय म्हणताय, बरेच दिवसांनी दिसला.
नाही, आहे मैदानाला असतच.
मुंबईवरनं जातात, तीन मैदानं झाली बैलाला आहे, तीन मैदानाला आहे.
नाश्ता केला का नाही? मोठ्यांदा बोला की जरा.
नाही, नाश्ता केला आहे.
हां.
थोड्या इथं एवढ्या आवाजात ते आवाज.
बर, आज कसं काय वा- वादळचं नियोजन काय, पायरा वगैरे? पायरा कोणासोबत असणार आहे?
चिक्या, अजित जगताप यांचा चिक्या.
ठीक आहे. कुठला?
अजित जगताप कारुंडे.
कारुंड्याचा चिक आहे. अरे वा, चला शुभेच्छा. सातारा एक्सप्रेस बलमा सुद्धा आला बघा या नागठाणीच्या मैदानामध्ये.